नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता वसुंधराच्या बोलण्यामुळे काव्या दुखावते आणि ती जोरातच माप ओलांडते. तेव्हा मात्र आता लगेचच तिला मानिनी प्रेमाने समजावून सांगते. त्यामुळे आता काव्याला तिची चूक कळते आणि मानिनीने सांगितल्याप्रमाणे आता ती व्यवस्थित असा गृहप्रवेश करते आणि त्यानंतर मात्र आता काव्या आणि पार्थ हे गृहप्रवेश करून आपली पावलं घरामध्ये टाकतात. तेवढ्यातच आता मानिनी मागे बघून आवाज देते, चला जीवा आणि तुम्ही दोघं पण आता या. आणि हा आवाज ऐकून मात्र आता काव्य आणि पार्थला त्या दोघांच्या लग्नाबद्दल जराही कल्पना नसते, म्हणून त्यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि ते लगेचच मागे वळून बघतात. आणि आता दरवाजामध्ये बघितल्यावर मात्र तिथे नंदिनी आणि जीवाची जोडी दिसते आणि त्या दोघांना बघून मात्र आता त्यांना प्रचंड धक्का बसतो. इकडे आता मानिनीने सांगितल्याप्रमाणे नंदिनी आणि जीवा या दोघांचाही गृहप्रवेश होतो आणि त्यानंतर मात्र आता त्यांचा गृहप्रवेश झाल्यानंतर इकडे तिला खूपच मोठा धक्का बसतो काव्याला, परंतु आता जीवाला मात्र त्या गोष्टीची काही फरक पडत नाही. दुसरीकडे आता सगळ्यांच्या पाया वगैरे पडतात तेव्हा आता लगेचच वसुंधरा सांगते नंदिनीला की आता तू काव्याच्या सुद्धा पाया पड, कारण आता ती तुझी मोठी जाऊ आहे, मानाने ती तुझ्यापेक्षा मोठी आहे. असं म्हटल्यावर आता दोघी बहिणींच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. इकडे मात्र आता रम्याला प्रचंड आनंद होत असतो. त्यानंतर आता जीवा आणि नंदिनी मागे वळून बघतात आणि ते आता त्या दोघांजवळ पाया पडण्यासाठी जातच असतात. इकडे जीवाच्याही डोळ्यात पाणी असतं, कारण आता जिच्यावर तो प्रेम करत असतो तिच्याही त्याला पाया पडण्या पडायच्या असतात, त्यामुळे आता त्याला फारच वाईट वाटत असतं. इकडे मात्र आता आपण येणाऱ्या भागांमध्ये बघणार आहोत की आता दोघी बहिणी जन्मापासूनचं नातं सांभाळणार की लग्नानंतरचं नातं मोठं मानून ते सांभाळणार. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.